झालास. भाऊराया किती मोठा झालास, वाटूनी प्रेम सर्व अनाथांचा नाथ झालास. इवल्या इवल्या जीवांसाठी पहाडा एवढा आधार झालास. पहाडाची उंची गाठूनही तू मात्र निर्विकार राहिलास. बाबासाहेबांचे विचार आणि शिवरायांचा आचार प्रत्यक्ष कृतीत उतरवलास. दीनदुबळ्यांच्या सेवेसाठी रात्र रात्र जागलास. दीनदुबळ्यांच्या सेवेसाठी रात्र रात्र जागला. जनसेवेच्या व्रतासाठी भोगलास किती त्रास रे. खरंच भाऊराया, इतका मोठा तू कधी झालास? तुझ्या या कार्यात आहे माझ्या वहिनीचीही अनमोल साथ. तुझ्या या कार्यात आहे माझ्या या अनमोल वहिनीची साथ. म्हणूनच तर तू करू शकतोस येणाऱ्या अडचणीशी दोन हात. घेणाऱ्यापेक्षा देणाऱ्याचे हात असतात मोठे, घेणाऱ्यापेक्षा देणाऱ्याचे असतात मोठे हात. तू मात्र हातासोबत देतोस स्वतःचेही दिवस रात. चिवकाऊचा घास पुरवताना स्वतःच्या पोटाला चिमटा घेतलास. सोपं असतं का रे बाप होणं, पण इथे तू जिंकलास. खरंच भाऊराया किती मोठा झालास, वाटूनी प्रेम सर्व अनाथांचा नाथ झालास. स्वप्नवेदचा आधारवड हा असाच बहरू दे. स्वप्नवेदचा आधारवड हा असाच बहरू दे. त्या आधाराशी जोडलेले प्रत्येक फळ फुल असेच मोहरू दे. तुझ्या या जनसेवेसाठी तुझ्या बहिणीकडून खूप खूप शुभेच्छा. तुझी बहीण वर्षा एकनाथ भोजने. खरं तर ताईंचंही या ठिकाणी.